आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अनाथांची माऊली या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
उद्या फिफ्टीन. हा, चला एक बिस्किट. उद्या परत एक पाठ केला की एक बिस्किट. हा हा सिक्स.
Six one six six two
सावकाश सावकाश म्हण, सावकाश.
six six six
चांगला पाठ करून या.
six
एटीन.
six four twenty four six eight thirty six six five six five thirty six thirty six six seven forty two six eight forty five six nine forty five.
उद्या चांगला पाठ कर. चुकला हा सिक्स आणि सेव्हनचा उद्या घेईन मी. हा सिक्स अँड चल इकडे तू, तू इकडे तू म्हण. चल पटकन उद्या करायला. हा चल, हा चल लवकर, चल लवकर. हा चल ना पटकन. हा कितीचा? नाही नाईन्टीन. हा नाईन्टीन. हा थर्टी सिक्स, थर्टी एट.
Nineteen
हा घे घे. नाही त्यांचा किती? उद्या अठराचा पाठ झाला तर बिस्किट पुढे भेटन परत, नाही तर परत भेटणार नाही. डबल डबल. चलो बोलो सेठ. हा बोल. चार सत्तर, चार सत्तर अठ्ठावीस. सावकाश सावकाश, गडबड करू राहिला. चार सत्तर अठ्ठावीस. हा शाबास. उद्या पाचाचा झालाच पाहिजे. उद्या परत बिस्किट. चलो. हा उद्या अठराचा पाठ झालाच पाहिजे. बोला. हा बोल. पंधरा. ए उद्या सोळाचा. हो.
तर आपल्याला आहे ना जे एवढे एकवीसचा झाला ना तुझा, बावीस उद्या.
हा महाराज.
हा, तुम्हाला वही दाखवायची. बोला. थर्टीन आहे म्हणा त्याला, थर्टीन. थर्टीन म्हणजे तेरा, थर्टीन म्हणजे तीस. हा, उद्या फोर्टीन. हा, चलो बोलो. एटचा. हा बोला. ए एट टू ट्वेल्व. ए पाठ करून घे जा.
महाराज, काय उपक्रम चालू आहे नेमका?
हे मुलांना अभ्यासाची गोडी लागावं, पाढे चांगले पाठ करावं, गणित चांगलं समजावं म्हणून एक रोज एक पाढा ज्यानं पाठ केला त्याला एक बिस्किट पुडा.
अरे वा वा, तुम्ही पाठ केले का रे सगळ्यांनी? वा, महाराज हे चेक करताय का तुम्ही आता प्रत्येकाचं?
हो, प्रत्येकाचं. कोणी एकवीसचा केला, कोणी इंग्लिशमध्ये करताय, कोणी मराठीत करताय. तुझा कुठपर्यंत झाला? वीस पर्यंत, म्हणजे ट्वेंटी है ना. यानं इंग्लिशमध्ये केले. कोणी तू तेवीसचा झाला, कोणी तीसचा केला, कोणी एकोणतीसचा केला.
मग आता हे दररोज चेक होतं होतं महाराज सगळं आता?
रोज रोज.
बरं बरं
हा, त्यांना आज एक एका दिवसाचा एक पाडा झाला पाहिजे. दुसऱ्या दिवशी आला आणि त्यानं जर कधी म्हणला मागचाच पाडा, तर मग त्याला बिस्किट नाही भेटणार.
बरं बरं
किंवा आज दाखवलं आणि परवा आला आणि तो जर म्हणला की माझा आजचा सतराचा झालेला आहे, मग त्याला अठराचा दाखवला तरच त्याला बिस्किट नाही तर नाही.
बर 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 बर.
हा.
ए, तुझं नाव काय रे? तुझं नाव काय? हा,
प्रथमेश गजानन गावाडे.
आता कितवा पाडा पाठ चालू आहे तुझा?
पाचवा, पाचचा पाचचा. हा, तुला तीन चार पाच दिले आहे ना, पाचचा म्हणून.
मग मला तीन चार तीनचा पाडा मला तीन चारचा दिला.
हा.
विसरलं पाचचा द्यायचा मला चारचा पाडा.
बर बर, चारचा म्हण. चलो.
चार एक चार, चार दोन आठ, चार तीन बारा, चार एक सोळा, चार पंचवीस, चार दोन चोवीस, चार चार सहा अठ्ठावीस, चार आठ
आता उद्या पाचाचा झाला पाहिजे हो. हा, तुझा कितीचा आहे? सतराचा. चला बोलो. तू गेला ना बिस्किट घेऊन डबल नाही मग पळ. हा, उद्या तर उद्या चोवीसचा. बोल भैया. चला आल्या. चला, दहाचा नाही, नऊचा म्हणा. दहाचा कोणी म्हणतो?
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा.